हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत भाषेचे अलंकार. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. आता पाहू आज आपण भाषेचे अलंकार. बघा, भाषेचे अलंकार, अलंकार हा शब्दच बघा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा हा शब्द आहे. अलंकार म्हणजे काय म्हणतो आपण तर दागिना. ज्याप्रमाणे दागिने किंवा अलंकार घातल्यावर एखादी स्त्री कशी सुंदर सुशो सुंदर दिसते किंवा तिचं सौंदर्यात अजून भर पडते, त्याचप्रमाणे भाषेचे अलंकारसुद्धा तसेच आहेत. म्हणजेच हे अलंकार जेव्हा शब वाक्यामध्ये किंवा कवितेमध्ये वापरले जातात तेव्हा त्याला खूप चांगला अर्थ प्राप्त होतो किंवा ते ऐकण्यासाठी अजून मधुर असे आपल्याला मधुर असे कानाला भासतात. तर मग आज आपण पाहू भाषेचे अलंकार, म्हणजे ज्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होते त्याला आपण काय म्हणतो तर अलंकार असे म्हणतो. भाषेला सौंदर्य प्राप्त करून देणाऱ्या मोहक, अर्थपूर्ण, चमत्कृती पूर्ण वाक्यरचनेला भाषिक अलंकार म्हणतात. आत्ता पाहिल्याप्रमाणे म्हणजे ज्याच्यामुळे शब्दाला किंवा भाषेला अर्थ प्राप्त होतो, सौंदर्य प्राप्त होतो, ते ऐकण्यासाठी खूप मधुर वाटतात, त्याला आपण काय म्हणतो भाषिक अलंकार असे म्हणतो. त्याची अजून एक व्याख्या काय करता येईल बघा, भाषेला ज्याच्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. ज्याप्रमाणे एखाद्या स्त्रीने अलंकार घातले किंवा धारण केले त्यावेळेस ती स्त्री कशी छान दिसते, तिला शोभा येते, त्याचप्रमाणे भाषेमध्ये जर अलंकार वापरले तर त्यामुळे काय होतं तर भाषेला काय येते, शोभा येते, ती ऐकण्यास अजून खूप चांगली वाटू लागते आपल्याला. मग तर अशाच भाषेच्या अलंकाराचे किती दोन प्रकार पडतात, एक शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. मग शब्दालंकार म्हणजे काय तर ते पाहू आपण आधी. शब्दालंकार म्हणजे काही शब्दातील विशिष्ट अक्षर रचनेमुळे नाद माधुर्य निर्माण होते आणि भाषेला काय होते, सौंदर्य प्राप्त होते. म्हणजे शब्दामुळे त्या वाक्यामध्ये किंवा एखाद्या कवितेमुळे नाद माधुर्य म्हणजे की तर त्याला सौंदर्य प्राप्त होते शब्दामुळे, अर्थामुळे नाही, शब्दामुळे प्राप्त होते, म्हणून त्याला आपण काय म्हणतो तर शब्द अलंकार असे म्हणतो. मग शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. श्लेष अलंकार शब्दालंकार पण आहे आणि अर्थालंकार पण आहे. त्याचे विस्तारित स्पष्टीकरण आपण पुढे पाहणारच आहोत. तर अर्थालंकार म्हणजे काय? तर अर्थालंकार म्हणजे शब्दातील अर्थामुळे शब्दांचे सौंदर्य वाढते तेव्हा हा अलंकार होतो. म्हणजे तिथे जो वापरलेला शब्द असतो त्यातून जो निघणारा अर्थ आहे त्या अर्थामुळे काय होते तर शब्दाचे सौंदर्य वाढते, त्याला काय म्हणतात तर अर्थालंकार म्हणतात. म्हणजे अर्थालंकारामध्ये अर्थ त्या शब्दाचा खूप महत्त्वाचा आहे आणि शब्दालंकारामध्ये शब्द महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला जे सांगायचे आहे ते प्रभावीपणे सांगण्यासाठी त्यासारख्याच दुसऱ्या गोष्टीबरोबर आपण काय करतो तर त्याची तुलना करतो. म्हणजे आता बघा, एखादी गोष्ट सांगायची, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं अक्षर खूप सुंदर आहे तर आपण काय म्हणतो, तुझे अक्षर मोत्यासारखे आहे. म्हणजे काय झालं, सुंदर आहे, परंतु आपण ते सुंदर आहे अधिक प्रभावीपणे सांगण्यासाठी काय केलं तर त्याची आपण काय केली, मोत्याबरोबर काय केली, तुलना केली. म्हणजे असे ज्यावेळेस तुलना केलेली असते त्यावेळेस काय होतो तर अर्थालंकार हा झालेला असतो. समजलं मित्रांनो? आता पुढे आपण विस्तारित रूपात पाहू शब्दालंकार. हा शब्दालंकारातील पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकारालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात, अलिट्रेशन असे म्हणतात. अलिट्रेशन म्हणजेच काय किंवा अनुप्रास म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या वाक्यात अथवा रचनेत एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे सौंदर्य निर्मित होते तेव्हा हा अलंकार होतो. बघा, अनुप्रास म्हणजे काय तर सारखं सारखं येणं, एखादा शब्द किंवा एखादा अक्षर सारखं सारखं येणं त्याला काय म्हणतात तर अनुप्रास अलंकार. आता ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा, पहिलं उदाहरण काय, काटेकोर कायद्यापुढे कोणाचेच काही चालत नाही. म्हणजे इथं बघा काय आहे, क क क आहे. काय झालेलं आहे, क काटेकोर, क कायद्यापुढे क, कोणाचे क, काही क, असं क क क आलेलं आहे. म्हणजेच इथं क हे अक्षर आलेलं आहे, त्यामुळे इथं काय झालेलं आहे, अनुप्रास अलंकार झालेला आहे. तसंच पुढचं उदाहरण पाहू आपण, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते. आता बघा इथं काय झालेलं आहे, संत स स स स स स स स हे काय झालेलं आहे, अक्षर स सा सी सु असं येतं मित्रांनो, परंतु स हे मूळ आहे. मग स स स आलेला आहे, त्याच्यामुळे हा काय झालेला आहे तर अनुप्रास अलंकार आहे. आता हे झालं. आता एक वाक्य बघू. आता इथं काय, माझ्या मामाच्या मुलाने माझ्यासाठी मिठाई मागवली. आता इथं बघा प्रत्येक वाक्याच्या सुरुवातीला म आलेला आहे, त्यामुळे हा काय झाला तर अनुप्रास अलंकार झाला, कारण एकच अक्षर काय झालेलं आहे, पुन्हा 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 आलेलं आहे. चौथं उदाहरण आहे, गडद निळे गडद निळे जलद भरुणी आले, शीतल शीतल तनु चरण चपल चरण अनिलगण निघाले. आता बघा याच्यामध्ये काय आहे, ल ल ल आलेला आहे. बघा इथं जलद ल आले, ल ल ल ल ल हे अक्षर सारखं सारखं आलेलं आहे, म्हणून काय झालेलं आहे इथं, तर हा काय झालेला आहे, अनुप्रास हा अलंकार झालेला आहे. आता तुम्हाला इंग्लिश गाणं माहीतच आहे मित्रांनो, चंदू की चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में, ते त्याच्यामध्ये काय आहे बघा, च च च आहे, चंदू के चाचा ने चंदू की चाची को, च च हे काय झालेलं आहे, अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं आहे, म्हणजेच तिथे काय झालेलं आहे, अनुप्रास अलंकार झालेला आहे आणि ते आपल्याला ऐकायला पण खूप छान वाटतं. त्यामुळे मग तिथं काय झालेलं आहे, तिथे एक सौंदर्य किंवा एक मधुरता निर्माण झालेली आहे, म्हणून तो कोणता अलंकार आहे तर अनुप्रास अलंकार. समजलं मित्रांनो? शब्द अलंकारातील दुसरा प्र दुसरा प्रकार आहे यमक अलंकार. यमक अलंकारलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर राईम स्कीम असे म्हणतात. आता बघा, एखादा शब्द किंवा अक्षर कवितेत ओळींच्या शेवटी पुन्हा पुन्हा आले की यमक हा अलंकार होतो, किंवा कवितेच्या चरणाच्या शेवटी, मध्ये किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगळ्या अर्थाने आल्यास काय होतो, यमक हा अलंकार होतो. आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. तर बघा कसं, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो. बघा इथं काय झालेलं आहे, डो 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 हे काय झालेलं आहे, अक्षर काय आलेलं आहे, सारखं म्हणजे पुन्हा पुन्हा आलेलं आहे, इथं मध्ये आणि शेवटी विशिष्ट क्रमाने आलेलं आहे, म्हणजे इथं मध्ये आलेलं आहे आणि इथं शेवटी आलेलं आहे. एकतर शेवटी येतं किंवा मध्ये आणि शेवटी असं येतं, त्यावेळेस काय असतं तर तो यमक हा अलंकार होतो. काही पशुही ऐसे बोलत नाही. आता बघा इथं ही आणि ही आलेला आहे, मग हा काय झाला, यमक अलंकार. याच्यामुळे काय होतं, बोलताना एक लयबद्धता येते आणि ते ऐकण्यासाठी सुं सुंदर वाटते. आता पुढचं उदाहरण आहे बघा तिसरं, भवानी आमची आई, शिवाजी आमचा राणा, मराठी आमची बोली, गनिमी आमचा बाणा. आता बघा इथं राणा आणि बाणा हे दोन शब्द म्हणजे ना ना हे अक्षर आलेलं आहे, म्हणून इथं काय झालेलं आहे, यमक अलंकार आहे. आता बघा अनुप्रास अलंकारमध्ये पण काय होतात तर शब्द येतात, एकच अक्षर सारखं सारखं येतं. यमक अलंकारमध्ये पण एक अक्षर येतं, परंतु दोघांमध्ये काय फरक आहे बघा. अनुप्रास अलंकारमध्ये काय होते, अक्षरांची पुनरावृत्ती होते आणि यमकमध्ये पण पुनरावृत्ती होते, परंतु अनुप्रासमध्ये कुठेही शब्दामध्ये कुठेही काय होतं तर एखादं अक्षर पुन्हा पुन्हा येतं, परंतु यमक अलंकारामध्ये नाही, ते ठराविक आवृत्तीनंतरच येतं. आता इथं बघा, सु सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, म्हणजे दोन दोन वाक्य झाल्यानंतरच काय झालेलं आहे तर हे विशिष्ट अक्षर इथं आलेलं आहे.
तसेच इथं पण तसंच आहे बघा, वाक्याच्या फक्त सॉरी पद्याच्या शेवटी फक्त काय झालेलं आहे तर यमक आलेला आहे, म्हणजे ही ही आलेला आहे. परंतु अनुप्रास अलंकारामध्ये ते कुठंही कधी कुठंही येऊ शकतं, एवढा या दोघांमध्ये फरक आहे. शब्दालंकारातील तिसरा अलंकार आहे श्लेष अलंकार. श्लेष अलंकार हा शब्दालंकार आणि अर्थालंकार दोन्हीमध्येही येतो. तो कसा येतो ते पुढे आपण पाहू. श्लेष अलंकार म्हणजे काय ते पहिला पाहू. आता बघा, श्लेष अलंकार म्हणजेच इंग्रजीमध्ये काय म्हणतात तर पण असे म्हणतात, पी यू एन पण. एकच शब्द वाक्यात किंवा कवितेच्या चरणात दोन किंवा अधिक अर्थांनी वापरल्यामुळे श्लेष अलंकार होतो. बघा, एकच शब्द आहे परंतु त्यातून जो निघणारा अर्थ आहे त्यात काय होतो तर तो दोन अर्थांनी वापरलेला असतो, तेव्हा हा श्लेष अलंकार होतो. श्लेष हा शब्द अलंकार व अर्थालंकारही आहे. आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा इथं काय आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. आता बघा इथं काय आहे, जीवन. जीवन हा शब्द आहे. जीवन म्हणजे काय म्हणतो आपण, जीवन म्हणजे जगणे किंवा जीवन म्हणजे पाणी. आपण काय म्हणतो, पाणी हे जीवन आहे. म्हणजे जीवन म्हणजे जगणे सुद्धा म्हणतो आणि जीवन म्हणजे पाणी सुद्धा म्हणतो. म्हणजे मेघ काय देतो सर्वांना, जीवन पण देतो आणि पाणी पण देतो, असा याचा अर्थ होतो. दुसरा आहे दुसरा दुसरं उदाहरण आहे बघा, शंकरासी पूजले सुमनाने. आता बघा, शंकरासी पूजले सुमनाने म्हणजे काय, सुमन म्हणजे आपण काय म्हणतो पुष्प किंवा फूल म्हणजे पण सुमन म्हणतो. म्हणजे सुमन फु फुलांनी आपण काय केलं, शंकराची पूजा केली असं पण होतो. किंवा सुमनाने, सु वेगळं आणि मनाने वेगळं असे दोन शब्द म्हणजे दोन शब्द तयार केले तर काय होतं त्याच्यापासून सुमन म्हणजे चांगल्या मनाने असा पण त्याचा अर्थ होतो. आणि सुमन हे एका स्त्रीचं नावसुद्धा असू शकतं. म्हणजे अशा प्रकारचे तीन अर्थ त्याच्यातून निघतात. शंकरांनी पूजले सुमनाने म्हणजे सुमन एक स्त्री, सुमनाने म्हणजे चांगले मन आणि सुमन म्हणजे फूल, असे तीन अर्थ निघतात. तर तिथं काय होतं तर श्लेष अलंकार होतो. तिसरं उदाहरण आहे बघा, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. बघा आता मित्राच्या उदयाने, मित्र म्हणजे काय म्हणतो आपण, सखा सोबती असे सुद्धा म्हणतो. आणि मित्र म्हणजे काय आपण सूर्य, सूर्याला सुद्धा काय म्हणतो, मित्र म्हणतो. म्हणजे मित्राच्या आणि किंवा सूर्याच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. पुढचं चौथं उदाहरण आहे बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. आता इथं बघा दोन वाक्यामध्ये इथं न वरी, न आणि वरी हा दोन शब्द वेग, नवरीपासून हे दोन शब्द तयार केलेले आहेत. न वरी म्हणजे मी त्याला कधीही वरणार नाही असा त्याचा अर्थ होतो. आता बघा शब्दालंकार आणि अर्थालंकार कसं ओळखायचं तर बघा आता इथं काय आहे, पहिल्या वाक्यामध्ये काय घेतलेलं आहे आपण, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. जीवन म्हणजे काय म्हणतो आपण? पाणी म्हणतो किंवा जल म्हणतो. जर याच्याऐवजी पाणी किंवा जल हे शब्द ठेवला तर त्यातील काय होतं? श्लेष नाहीसा होतो. म्हणूनच या वाक्यात काय होतं, ज्या शब्दाला दोन अर्थ असतात तो शब्द काढून त्या ठिकाणी त्याच अर्थाचा दुसरा शब्द ठेवल्यामुळे श्लेष नाहीसा झाला, त्याला काय म्हणतात तर शब्दश्लेष असे म्हणतात. तो झाला शब्दश्लेष. परंतु आता अर्थश्लेष म्हणजे काय बघ बघा समानार्थक शब्दाने श्लेष कायम राहिला तर तो काय असतो तर अर्थश्लेष असतो. आता पाहू सभंग श्लेष आणि अभंग श्लेष म्हणजे काय. बघा, शब्दांची फोड केल्यानंतर दोन अर्थ कळून येतात त्याला काय म्हणतात सभंग श्लेष. सभंग म्हणजे भंगासहित. भंग पा आपण काय भंग का पाडतो म्हणजे काय, त्या शब्दाचे दोन तुकडे करतो, मग त्यावेळेस त्याला काय म्हणतात सभंग श्लेष. म्हणजेच आत्ता इथं पाहिल्याप्रमाणे सुमनान्ने नवरी. आता सुमनान्नेचं काय केलं आपण, त्याला भाग केले त्याचे, सु मन असं केलं आणि सुमन म्हणजे फ फुल आणि सुमन म्हणजे एका स्त्रीचं नाव, परंतु तिसरं सुमन म्हणजे काय तर चांगलं मन. त्यावेळेस त्याचे काय केले आपण भाग केले, त्याला काय म्हणतात सभंग श्लेष असे म्हणतात. आणि पुढचं काय आहे, एकच शब्द जशाचा तसा ठेवून त्याचे जेव्हा दोन अर्थ संभवतात त्यास काय म्हणतात तर अभंग म्हणतात. म्हणजे भंग न करता त्याचे तुकडे न करता जो श्लेष होतो त्याला काय म्हणतात अभंग श्लेष. म्हणजेच आपण इथं पाहिलं, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. जीवन या शब्दाचा आपण भंग करतो का, त्याचे तुकडे पाडतो का, तर नाही. जीवन म्हणजे पाणी किंवा जीवन म्हणजे जगणे असे दोन अर्थ आपण त्याच्यातून काढतो. समजलं मित्रांनो अभंग श्लेष आणि स सभंग श्लेष. तर आज आपण शब्दालंकार अलंकारातील शब्दालंकार हा घटक पाहिला. अर्थालंकार हा घटक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर शब्दालंकार हा घटक आवडला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.